ते संकट मोचक म्हणून घेणार गिरीश महाजन त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित त्यांनी नव्हतं मागितलं ह्यांनी लिहून दिलंय हे बोलले की आम्ही ओबीसी आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी हे भिकारी करून सोडतील तुम्हाला हा व्यापारी राजा आहे याला व्यापाराच्या पलीकडे डोक्यामध्ये काही येत नाही शेतकरी आज भिकारी झाला शेतकऱ्याच्या मनात असंतोष आहे निवडणुकीची वाट पाहतोय पवार साहेबांच्या आदेशाची वाट पाहतो साहेब निवडणुका कधी लावतात सांगा लागल्या रे लागल्या की तुमच्या आदेशाचं पालन करू आम्ही यावर उलथून टाकू हे गल्ले फिरत काही मूर्ख बनवत जाती जातीमध्ये भानगडी लावत मराठा समाजाला आंदोलनामध्ये एवढं मोठं आंदोलन पेटलं का इतका मोठा मराठा समा, समाज मोठ्या समाज संख्येनं मराठा समाज जमा होतो एक दिवसात झालं नाही तुम्ही या मराठा समाजाला तुम्ही प्रोत्साहित केलं आरक्षण आम्ही देऊ माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले मराठा समाजाला आरक्षण पक्का आरक्षण टिकणार आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही तर मी राजकारण संन्यास घेऊन घेणार गे राजकारण संन्यास मराठा समाजाने कधी असं म्हटलं नव्हतं की तुम्ही राजकारण संन्यास घ्या तुम्ही सांगितलं त्यांना छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस म्हणतात की या मराठा समाजाला मी आरक्षण देऊ त्यावेळेस मराठा समाजाचा विश्वास बसला की राजा सांगतोय अनुमत ते रस्त्यावर उतरले त्यांची मागणी काय गैर आहे ते संकट मोचक म्हणून घेणारा गिरीश महाजन त्या ठिकाणी गेलेत आणि त्या ठिकाणी त्यांनी लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित त्यांनी नव्हतं मागितलं ह्यांनी लिहून दिलंय हे बोलले की आम्ही ओबीसी आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊ टिकणार आरक्षण देऊ सगळ्या सोयऱ्यांसहित देऊ तुम्ही सांगितलं ना माता द्या कसं द्यायचं ते तुम्ही ठरव अरे माझ्याकडे माननीय शरद पवार साहेबांचे सभा होते जळगावला राजाभाई या टोपे वगैरे हो सभ्या जळगावला होता आम्ही सकाळी आंदोलन चाललं लाठी जळगाव सकाळी सारेचे सारे, सारे कार्यकर्ते त्या ठिकाणी भेटायला गेले हा पहिला नेता आहे की त्या ठिकाणी इतक्या लवकर पहिल्यांदा भेटायला गेले का लाठी झाला किसने किया क्या हो गया पहिला माणूस होता सकाळी चार वाजता जाणारा दादा पवार की जळगावून उठल्याने गाडीने तिथे गेले की काय चाललंय काय आंदोलनावर मारुच्या गाठीमार करतात काय अन्याय केलाय काय केलाय आमची भूमिका स्पष्टपणे माननीय शरद पवार साहेबांनी आज नाही पूर्वीपासून मांडलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे ही आमची भूमिका हे माननीय शरद पवार साहेबांनी वारंवार सांगितलं पण तुम्ही जाते जातेमध्ये भानगडी लावतात समाजात समाजामध्ये दुरावा निर्माण करतात महाराष्ट्र शांत करायला लागलात अशा निवडणूक आल्या तेव्हाच काय होतं तेव्हा त्यांना का, हो का सुचत आहे गल्लोगल्ली फिरतात म्हणे की सरकार आपल्या दारी अरे जनता झाली भिकारी तुम्ही सरकार त्या त्या देईन काय करता गल्लोगल्ली सरकार आपल्या दारी शासन आपल्या दारी हे मोठे मोठे टेंट लावणार शेकडो त्याच्यामध्ये खर्च करणार मंत्री येणार तंत्री येणार आणि काय त्याच्यामधला कार्यक्रम काय उतारा देणार काय देतात शेतकऱ्याला सात बाराचे उतारे आम्ही इतके दिले संजय गांधी निराधार योजनेनंतर इतका पैसा आम्ही वाटला अरे तुमचं काम नाही ना माननीय मुख्यमंत्री मोदय हे तुमचं काम नाही त्या तलाठ्याचं काम आहे त्या सर्कलचं काम आहे त्या नायब तहसीलदाराचं काम आहे याचा अर्थ असा आहे की प्रशासन आता कमजोर झालेलं आहे प्रशासन काम करत नाही म्हणून त्या तलाठ्याचे उतारे द्यायला तुम्हाला यावं लागतं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका